Good morning. So friends, मी आली आहे गावी मामाकडे आणि मस्तपैकी बोलतात ना एकदम छान वाटतंय, कारण की मी भरपूर दिवसांनी भरपूर दिवस झाले मी गावी आहे आणि खूप जास्त मी एन्जॉय केलेले आहेत प्रत्येक फंक्शन आणि मी कोणतेच व्हिडिओ केले नाही, कारण की मला स्वतःसाठी टाईम द्यायचा होता आणि तो मी दिला आणि खूप जास्त मी एन्जॉय केलं. कारण की बोलतात ना, तेच जर मी व्हिडिओ काढत राहिली असती तर मला ते एन्जॉय करता आलं नसतं, म्हणून मी व्हिडिओ काही काढले नाही. आणि स्वतःसाठी खूप जास्त, कारण की बोलतात ना गा मुंबईला तेच तेच धावपळ आणि घरीच आपण राहतो, आपल्याला बाहेर कुठे जायला भेटत नाही, नुसतं कामानिमित्त आपण जातो. पण गावी आल्यावर कसं नुसतं फिरणं आणि फिरणं ह्याच गोष्टी होत राहतात आणि म्हणून मी गावी आल्यावर जास्त एन्जॉय श बघा स्काय खूप जास्त मस्त अशी फुलं उन्हाळ्यात बोलतात ना आलेली आहेत आणि त्या फुलांची बहुतेक नावं पण मला माहिती नाही, एवढी सुंदर सुंदर फुलं आहेत तिथे. हे सुंदर फुल इथे हे जास्वंदाचं.
घे गाव दे तेका पण घे.
गरम गरम गावनी.
एका दिना निमेशा
ते काय दिले त्यांना?
दिलं.
हो, त्यांना थंड झालं, मला गरम झालं.
थंड होय. रसा तर रसा खाय होय कोणाक तरी खाय.
चार चार खाया रसा तर.
फक्त चार पाच बांका काढून तयार.
परवा शाळ काढून ठेव का घरी काढून ठेवायचा.
हो शांत आहे ना एका डब्यात.
धर.
मामा डाळ रसा.
गो बा भाग्यश्री
बरं आहे ग, बरं आहे.
माका नको.
बरे आहात, खान तरी बघ
हा दे.
मस्त वासच भारी आहे.
गो.
तुका देते. होय तितके देत.
मग कडक मावतलो उन्हात.
पहिले.
अरे बाबा, आम्ही पिलो भाभी दिमिया नाना कितक्या
लाव दाखव. वा,
मसाला आता जाऊन आठवलं.
पंधरा दिवसा एक शिसो भाभी आली, एक शिसो मी आली आणि मग
नाही तर कोण इलच नाही होय.
टँक पण पिलं.
टँक पिलो, टँक तीच घेऊन ये मी आणली.
भाभीला दे. हा
भाग्यश्री दे.
टँक पण पिलो, काय काय पिलो.
<laughs> पेला लोटा.
कशाला देऊ तुम्हाला एवढं?
तर सगळं झाल्यानंतर संध्याकाळी आमचा बेत ठरला होता भाजी करायचं, नुसतं भाजी खायची फणसाची. तर मस्तपैकी मामाच्या तिकडे झाड होतं फणसाचं, तिकडची कच्चा फणस काढून आणला आणि आम्ही मस्त छानपैकी सोललेलं होतं तो फणस.
भाजी फणसाची. तुम्ही बाजूला
नंतर मामीने भाजी फोडणीला घातली आणि गाईज खूप मामी टेस्टी जेवण बनवते आणि त्याच्यामुळेच मामीचेच काम असतं फोडणीला द्यायचं. सो आम्ही सगळे एकत्र भेटलं की असं बोलतात ना, खूप मजा करतो. आणि नंतर सगळे मामीने भाजी फोडणीला घातल्यानंतर मी तुम्हाला सांगते, पहिले तेल टाकलं त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता टाकला आणि मग नंतर हे सोललेले आपले गरे ते आपण टाकायचं असतं आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे.
पाणी टाकायचं शिजायला.
त्यानंतर मामीने त्याच्यात हळद पण टाकली आणि थोडं मीठ टाकला आणि मग ते तसंच शिजू दिलं वाफेवरती. आणि चुलीवरची भाजी तुम्हाला सांगते खूप छान लागते. आणि ही थोडी वेगळी पद्धत आहे जी मालवण कुडाळ त्या साईडला केली जाते आणि खूप छान लागते. पण मला आमच्या इकडची म्हणजे वैभववाडी आणि बोलतात ना कणकवली साईड, ह्या साईडचे बोलतात ना जरा भाजीची वेगळी पद्धत आहे. सो मी माझ्यासाठी वेगळी भाजी केली, ती पण मसाल्याची. त्यासाठी मी गरे स्वच्छ धुतले होते. आणि ह्या पद्धती सांगा मला कोणाकडे कसली पद्धत असते गावी गेल्यावर कोकण साईडमध्ये, कारण की मी मोस्टली हळदीची जी असते ती भाजी खात नाही आणि त्याला जास्त शिजवलं जातं, त्यामुळे मला नाही आवडत, म्हणून मी मसाल्याची खाते आणि ती आमच्याकडे खूप जास्त गावी केली जाते वैभववाडी साईडला, माझं माहेर आहे. आणि नंतर मी ही भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि मग नंतर फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता, मीठ, मसाला आणि थोडे फणसाचे गरे आणि बोलतात ना राई आणि लसूण तुम्ही टाकलात तर बरं होईल, टेस्ट खूप छान येते. पण माझ्याकडे लसूण नव्हती आणि नंतर मी राई शोधून शोधून मला तो भेटली आणि नंतर मी गॅसवर फोडणीला घातली. आणि इथे आपली भाजी अजून तयार झालेली नाही आहे आणि वरून खोबरं पण मस्तपैकी टाकतात हळदीच्या ह्याच्यामध्ये. मी फक्त सिंपल भाजी करते. तर तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये मी कढीपत्ता आणि राई, कांदा हे सगळं टाकायचं आहे. छानपैकी परतवल्यानंतर त्याच्यामध्येच मसाला आपण टाकायचा आहे आणि लगेचच आपले गरे जे आपण बोलतात ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याच्या पाती काढून घेतलेल्या आहेत आणि बिया असतात त्याचा पण वरचं कवर काढून घ्यायचं आहे, म्हणजे ती खायला आपल्याला इझी पडते. आणि असं करून मी नंतर भाजी केली माझी. आणि मी जास्त त्याला बोलतो ना एकदम पाणी टाकून शिजवत नाही, मी फक्त थोडा फुरता वाफ लावते आणि येस वाफेवरच ही भाजी मी शिजवते आणि खूप सुंदर लागते ही भाजी. आणि जर तुम्ही कोकणातले असाल आणि बोलतात ना दुसऱ्या दिवशी सकाळी ही नाश्त्याला जी भाजी लागते ना ती एकच नंबर लागते. तुम्ही नक्की मित्रांनो सांगा जर तुम्ही गावी असाल आणि तुम्ही पण नक्की अशी भाजी तुम गावी तर केलीच जाते, सगळेच करतात. तर येस मी तर खूप एन्जॉय केली आपली भाजी आपली फणसाची. आणि येस एकंदरीत तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ हा मी जो भरपूर दिवसापासून काढून ठेवलेला आहे पण आज एडिट केलेला आहे. सो तुम्हाला नक्की आज व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. येस मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईन. बाय.